जी। संघर्ष योद्धा मनोज दादा झरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये किल्लोर कुंबी किल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून तीन जातीचा जा, पोट जातींचा जा, त्यांनी ओबीसी मध्ये समावेश केला पण मागील चाळीस वर्षापासून जे आंदोलन चालू आहे आत्महत्या झाल्या ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्षा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं सहावं उपोषण चालू आहे तरी हे सरकार दखल घेत नाही म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव सर्व राजकीय पक्ष सर्व सामाजिक संघटना सर्व धर्मीय व्यापारी व्यापारी संघटना चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल इथले सर्व आमचे संभाजी ब्रिगेड असेल मराठा सेवा संघ असेल सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंद मध्ये सव्वीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामाल जरांगे मनोज जरांगे पटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत माझं आव्हान आहे सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम बांधवांना की संघर्ष दा मनोज दादा धरांजी पाटलांनी आव्हान केले की हा बंद शांततेत पार पाडला पाहिजे कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे कोणत्याही शासकीय वस्तूची नुकसानी झाली नाही पाहिजे व योग्य त्या मार्गाने जसं आपण आतापर्यंतचे सगळे आंदोलन केले त्याच मार्गाने आपण उद्याच्या परवादिशीचं गुरुवारचं आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखू कु। व सरकारला परत एकदा आवाहन करतोय की आमचा योद्धा लढता लढता उद्या जर शहीद झाला तर या सरकारची नक्कीच खैर नाही एवढं मात्र सरकारनं ध्यानात ठेवावं नाहीतर असा परत आम्हाला आमच्या समाजाला एवढा प्रामाणिक नेता मिळालेले नेत्या सगळे बघितले आपण सगळे आपले घराभराचे काम करतात पण आमच्या समाजासाठी स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून एका सर्वसामान्य उस्तोड कामगारानं का जे ऐतिहासिक आंदोलन उभं केलं त्या आंदोलनाला सर्व धर्मीयांनी पाठिंबा दिलेलाच आहे अजूनही परवाशी देतील अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्व पत्रकार बांधवांना अनेक विनंती करतो की तेवढ्याच ताकदीने तुम्ही असं वार्ताहन करा की लवकरात लवकर सरकारने या आंदोलनाची दखल घ्या